कर्जतमध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टिची भव्य प्रचार रॅली. कर्जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जाताना आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड, राजेश लाड, रुपाली पतंगे यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. त्या प्रसंगी प्रतीक्षा लाड यांनी सांगितले की प्रचारासाठी गेल्यानंतर जनतेतून अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत असल्याने मी माझ्या परिवारालाच मिळत असल्याचा अनुभव या प्रचारात येत असल्याने समाधान वाटते. त्या प्रसंगी आरोग्य व शिक्षण सभापती नरेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य सुधाकर घारे, ज्येष्ठ नेते भगवान भोईर, तानाजी चव्हाण, दीपक श्रीखंडे, नंदू लाड, सागर शेळके, अशोक सावंत आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्ष आघाडीचा. रोजी येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 8 मध्ये आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा सुरेश लाड, मी राजेश रमेश लाड व आमच्या दुसरा आमच्या उमेदवार रुपाली सुरेंद्र पतंगे या तिघांच्या प्रचारार्थ या भव्य दिव्य अशा रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. महावीरपेठ बाजारपेठ असा हा परिसर, महावीरपेठेमध्ये गेल्या 3-4 पिढ्यांचे संबंध आदरणीय भाऊंचे, माझे, म्हणजे सर्वांचा अगदी मित्रपरिवार, मोठा मित्रपरिवार आणि एक कौटुंबिक जिव्हाळा या परिवारात, या संपूर्ण परिसराचा आहे. कोणत्याही राजकीय पक्षापेक्षा जो काही कौटुंबिक नातं आहे तेच आम्हाला विजयापर्यंत नेऊन नक्कीच पोहोचेल, हा पूर्ण खात्री, पूर्ण विश्वास या ठिकाणी आहे. आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या परिसरातला व्यापारी बंधू गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय सुरेशभाऊ लाड यांना ज्या प्रमाणे साथ देतो तसाच प्रकारची साथ आणि तसाच आशीर्वाद सर्व वडीलधारे, सर्व माझे तरुण सहकारी, सर्व माता भगिनी या ठिकाणी आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रतीक्षा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रतीक्षा लाड, रुपालीताई पतंगे आणि मला देतील आणि प्रचंड मोठ्या मताधिक्याने आम्ही दोघं आणि प्रतीक्षाताई या प्रभागातनं जास्तीत जास्त मताधिक्य घेतील हे मात्र नक्की.
आज आम्ही बाजारपेठात आहोत, मारवाडी पेठ तिलक, आणि प्रतिसाद खूप सुंदर आहे. सगळीकडे जातो भाऊंची मुलगी म्हणून, भाऊंचे कार्यकर्ते म्हणून खूप छान स्वागत होत आहे. आणि खरं तर हे फक्त राजकीय नसून अगदी घरचे संबंध आहेत असं वाटतंय. असं वाटतंय मी स्वतःच्या काकांकडे किंवा काकींकडे येतोय. हे खूप चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे असं वाटतही नाही की आपण कुठे दुसऱ्या भागात आलो किंवा एक अनोळखी भाग आहे. इतकं लोक प्रचंड प्रेम देत आहेत.